तर हे बघा,
हे सगळे लेकरं आमचे आहे, फक्त हे माझे देर आहे आणि ह्या ननद आहे, हे दोघं बहीण भाऊ आहे, बाकी सगळे माझी लेकरं आहे.
हे सगळे लेकरं आमचेच आहे. हां, ह्या ननद आहे, हम्म. लेकर आहे.
तर आम्हाला कमेंट आली काय तुम्हाला किती लेकरं आहेत, एवढे आमचे सगळे लेकरं आहे. बघू शकता आमची पुरी.
नमस्कार सोनल.
नमस्कार.
तर आज सोनलचं पोट दुखून राहिलं आहे ना, कसं का बेटा?
सराटे ते पटत मला एकदा.
काय मग
काय खालाल तर बा?
पैसे
काहीच नाही. रुद्र नमस्कार. रुद्र भारी, हा म्हणलं भारी माणूस आहे काय.
माता
<laughs> नमस्कार.
काय म्हणते?
हम्म.
वय वय वय
तू जेवला बटा रुद्रू? इकडे पाय. चल मग आपल्या गावाला जाणार मामा.
रुद्र, रुद्राचं नाव विचारा बरं काय तर,
रुद्राडी तुझे नाव काय बेटा?
सांग लवकर चाल.
रुद्र ला लाजून राहिला.
दे
हा
पहिलं नाव सांग काय तर.
दे दे
अरे रुद्र, अरे रुद्र इकडे पाय.
जाय पप्पा काय म्हणतात.
हा इकडे पाय नाही, इकडे माकडे फिरणं जरा. एक गोष्ट सांग ना आपल्याला, तुझे नाव काय आहे?
उदू
ए, इकडे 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 कर, नीट सांग.
नीट नीट उभं राहून सांग, उभं राहून, उभं राहून नीट सांग.
खाता खाता नको सांगू, पहिले सांगून ते मग खाय. हा सांग.
उदू चंचल खाली आले.
रुदू संतोष वंजारी.
हा, तुझ्या दीदीचं नाव काय आहे?
हा
सुनी सुनी होईना.
आणि मोठ्या दीदीचं? थांब थांब, मोठ्या दीदीचं
थंडी
सांग दीदी.
सांग दीदी. हा, आणि लहान दीदीचं
हा
नानी
नानी.
हा
आणि आता भाऊचं नाव काय आहे?
सुनाच्या
भाऊचं तुया
सुनाच्या
पूजाच्या भाऊचं
नैना नैना
इकडे पाय. हा
सांग ना बा. आता मम्मीचं नाव काय आहे? मम्मीचं नाव
नाही माहित,
माहित नाही तुला? मम्मीचं नाव काय आहे तर? आजीचं नाव काय आहे? हा? मला काल माहित नाही बा.
माहित नाही, माहित नाही त्याले. रुद्र म्हणते मला माहित नाही. आहे ना रुद्र?
आता रुद्रन तुम्हाला सांगितलं त्या बहिणीचं नाव काय काय म्हणून, आहे की नाही? आम्हाला खूप जणांच्या कमेंट आले की ताई आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो, आम्हाला तुम्ही रिप्लाय देत नाही. तर हो, आता आज तुम्हाला सांगणार आहे, आम्हाला खूप जणांचे मेसेज आले की ताई आम्ही येतो, ताई आम्ही येतो, तर तुम्ही येऊ शकता, असं काही नाही आहे. <clears throat> आणि काल एका ताईचा हे आलता कमेंट आली की ताई तुम्हाला जसं लेकरं किती आहे, तुमच्या मुली कोणती आहे, कोणती आहे, कारण की व्हिडिओमध्ये खूप सारे जण असं आहे की खूप जण असतात व्हिडिओमध्ये आमच्या, तर ओळखी येत नाही.
हम्म. हम्म.
तर आता तुम्हाला ते सांगणार आहे कोण कोणते, कोण कोणाचं काय नातं आहे म्हणून, आहे की नाही?
ते दोन सीट आडी बसेलच आहे.
हा, हे रुदू आणि हे दोघं सगळे बहीण भाऊ आहे.
तर सोनाचं पोट अजून बसलं नाही का बेटा?
माहित
गोळी खाल्ली ना?
हो.
हम्म. थोडंसं हेकडं तेकडं दोन करू राहिली सोना. आता चाल दवाखान्यात जाऊन यायचं, जाऊ दे. चालतो का निमखेडी?
ताईनं हल्लो.
चालते निमखेडीले?
हो, मी येतो.
चला.
थांबा
मी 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 पुले करतो, तुम्ही पुले.
तू नाही बेटा, सुई घेणं पडीन, सुई सुई घेणं पडीन, सुई घेणं पडीन.
सुई घेतो का?
हावरे सुई पडी नाही.
हां
हा दात खाती ना, डोळे आणायला पाहिजे.
मग
बोले आणायला पाहिजे.
गोळ्या आणायला पाहिजे.
मग गोळ्याला बॉबी देते सुई.
थांबा त्या.
नाही ना, नाही तू यांना देत हे दयाचा इतका तितका
हा थांबा ना जरा पाच मिनिट. देते.
नाही आता
काय खावराला तू?
दाणे खाल दाणे.
एक दाना खावराला मोठी कोशिश करू करू दोन दाताय ना. हा
वाटाण्याच्या शेंगा या आणि वाटाण्या शेंगाची भाजी करतात.
रुद्रला बी सर्दी सुद्धा झाली आहे का रुद्र?
चालूच आहे आता, वातावरण तसं आहे आता, काय करता.
हाव
हम्म हाव म्हणते आणखीन हाव बंड. हो बंड बंड आहे का रे तू?
जा बेटा बोलवा ना पोरीले, पूजा नाका मारायला
हम्म, पण
मी मी होतो.
टाकला आणि तू बी जाय. दादाला म्हणून जा बेटा.
पहा दोघी दोघी सीट पा कसे धकले. हम्म. तू काय करतो? ठेचा किसा करणार वाटते. आंबट चुकाची भाजी आहे.
नाही नाही नाही, आंबट चुका नाही करता, आंबट चुका खराब झाला व ते फ्रीज खराब होईल आपलं.
हां हं
मागं मध्येच आणला आणि तो खराब होऊन चालला, काय करता.
बेकारच काम आहे मग.
हो ना, आता दाणे ते करत नव्हते आज वाटे आंबट चुका करत होते, पण शेंगा खराब होऊन जात होत्या.
हो
चालते आता शेंगाचीच करते, आता उद्या कधी आंबट चुका आहे की नाही.
चालतं.
आणि हिरवा भाजीपाला काही राहिला नाही माझ्या फ्रीजमध्ये, थंडच व्हायला नाही, काय करता.
यातला हे गेलं गॅसचं.
गॅस चालली गेली त्याची.
हम्म.
पप्पा सगळं जण कपडे काढतात.
हां हो काय,
थापड्या काढल्यावर करू आहे की नाही.
तर चला थापड्या काढल्यावर तुम्हाला भेटतोच. तर चला मग चला, आपल्याला आली होती कमेंट. आता तुम्हाला किती मुलं आहेत हे पहा आधी, हे पाहत आहे मुलं.
तर एवढे सगळे मुलं आहे मला.
हे आडूनपासून बसेल आहे तर हे इथपर्यंत.
हा
तर अजून यातले दोन, अजून यातले एक दोन गायब आहे तरी बी.
तर आपण संदेश पासून चालू करूया. हा संदेश पासून चालू करूया.
आता तुम्हाला नाव सांगतो म्हणजे तुम्ही नाव समजून जा की कोण कोणाचा मुलगा आहे कोण कोणाचा नाही.
हा चल नाव सांग रे.
हां तुझं नाव सांग बाळा.
संदेश विकास कोळी.
पुढे. हा हा
हां तर हा शेजारचा मुलगा आहे आपल्या. हां तू रे?
सूरज गुलाब.
हां हा भुलांकर आहे याचा आडनाव, म्हणजे हा सुद्धा आपल्या शेजारचा आहे. आणि तुझं नाव काय आहे बेटा?
मी संत वंजारी.
हा तर हा आपला आहे. हा म्हणजे <laughs> हा वंजारी आला, रुद्र संतोष वंजारी.
हा हा
तू रे?
आयुष गजानन खाडे.
वंजारी ना रे बाप्पा.
हा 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 बी सुद्धा शेजारचाच मुलगा आपला. <laughs> हा, शेजारचा आहे ना रे.
शेजारचा. हा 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 हा
तर शेजारचा म्हटलं म्हणजे हा माझ्या भावाचा मुलगा आहे, कारण की याचा आडनाव आखाडे आहे आणि हा वंजारी आहे. हां
काय झालं तुम्हाला समजणार ते व्हिडिओ.
हां हां राणी संतोष वंजारी हे
राणी संतोष वंजारी.
हा हा
पाहून घ्या.
सोनल संतोष वंजारी.
हा तर आता किती मुलं झाले?
हा हा
नाही का रीता गोविंदा खाडे.
हां
हा रितिका गोविंदा धाडे.
हां धाडे. हां धाडे म्हटलं म्हणजे शेजारी.
हा
आराध्या गजानन खाडे.
तर होण्याला कोण?
आखाडे. ते आखाडे आखाड्याचे दोन मुलं आहे आणि मये नाव सुद्धा आखाडेच आहे, पण एवढंच की आम्ही आमचं आडनाव वंजारी टाकलं आहे आणि त्यांनी आखाडे टाकला आहे, म्हणून हे आईचं आखाडे पडलं आणि आडीचा वंजारी पडलं.
हा आणि आमचं म्हणजे तर बघा ही सोनल आहे,
पप्पा नाही हो पप्पा.
हम्म.
ही राणी आहे आणि एक सानू आहे.
हम्म.
ह्या तीन मुली मला.
सानू आहे. तर सानू जायला आहे आता कुठे साखरी.
आणि हा बाहेर जायला ती.
हम्म.
आणि हा एक ऋतू आहे, म्हणजे या तिघी बहिणीच्या पाठी हा भाऊ आहे.
रुद्र झाला आहे.
तिघ्या जणी दोघी तिघी बहिणीच्या जसं हा एकटा भाऊ आहे,
हा
शेंग्या आयता
बाकी हा आयुष आहे
हम्म.
शेंग्या
आणि ही पूजा आहे.
हम्म.
तर हे दोघं बहीण भाऊ आहे. तर हे माझ्या देराणीचे बही देराणीचे दोन लेकर आहे.
हम्म. हा हम्म.
बाकी तो संदेश आहे ना, तो सुद्धा देराणीचा मुलगा आहे.
हम्म.
आणि हे एक आहे हे तुमच्या दाजीचे भाऊ आहे, म्हणजेच माझे देर आहे.
द- म्हणजे मा बाबा आहे. हा, <laughs> हे पाणी इकडे हा भांगपट्टी करून आलेले आहे.
हे देर आहे हा. हा, आणि ही ही बी माझी देराणीचीच मुलगी आहे, पण ही आणि संदेश हे दोघं चुलत बहीण भाऊ आहे.
हम्म. हा, बरं बरं, यांची ओळख करून दिली आहे.
हा, बाकी अजून एक, हा अजून एक कृष्ण एक कृष्णाली आहे, ती कृष्णाली यांची बहीण आहे, म्हणजे ती मा- त्या माझ्या ननद आहे.
इकडे सुद्धा. हम्म. हा, तर कृष्णाली तुम्हाला लय शूटिंग दिसते.
हा, आणि एक अजून एक समर्थ आहे, तर समर्थ हिचा भाऊ आहे, सगळा भाऊ आहे हिचा.
हा, तर आता ते आली नाही अजून. समर्थाला तुम्ही ओळखत असाल, समर्थ. हा.
हा,
हम्म. तर तो सुद्धा आला नाही अजून, येत होता तो.
तर आज तुम्हाला सगळं सांगेल मी ना की मला चार लेकरं आहे म्हणून. तर इतके जण आहे व्हिडिओ मध्ये, सगळेजण येत राहतात म्हणून आम्ही कोणाला नाही म्हणत नाही, आणि सगळ्याला आवडत्या गोष्टीची म्हणून मला चला सगळेजण, म्हणून चला आज तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देऊया की कोण कोण कोणाचं आहे म्हणून.
हम्म.
काय मला
कोण आहे ये रे भैया. आणि आज मेन म्हणजे त्यांना म्हणलं चला आपण आज व्हिडिओ करू, तर आज सगळेजण तयारी करायला गेले हाय की नाही.
हम्म.
सुनाता भैया,
तर अजून संध्या हा बी नाही आला आणि कृष्णाली बी नाही आली, का मेकअप करायला काय सांगा विचारले.
सुनाता भैया.
तर असं की आपला आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पासवर्ड फॉलो सुद्धा करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर.
घ्या आमचा फोटो घ्या.